माणूस बौद्ध जाती जन्मला मार जाती जनमला त्यांनी फरक पडत नाही माणूस छातीनी आणि विचारांनी आंबेडकरवादी असायला लागतो मगच फरक पडतो आणि हेच वक्तव्य हो। हेच वक्तव्य हो, मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता राजेंद्र गवईंचा लोकांनी खूप विरोध केला होता पण मी बोलत राहील या फालतू पाकिटमारांचा आपल्याला काय फरक आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे सर्वात पहिले भूषण गवैंनी एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं हे भूषण गवईंचं वक्तव्य होत की ज्या माणसाला ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये हे भूषण गवईंच वक्तव्य होत कि ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही तुमच्याच अमरावती मधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगते की आरक्षण काय गरीबी हटाव प्रोग्रॅम नाहीये आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध मनुवादाविरुद्ध अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे आणि तुम्ही